नमस्कार सगळ्यांना, यश रसोईमध्ये आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू। पाक न बनवता अगदी सोप्या पद्धतीने झटपट ही रेसिपी बनते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे। तीळ आपल्याला मंद गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे। तर तीळ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे। अगदी हाय फ्लेमवर जर आपण तीळ भाजले तर ते करपण्याची शक्यता असते। मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर जेव्हा आपण तीळ भाजतो ते छान खरपूस भाजल्या जातात। त्यानंतर मी इथे ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि छान असे खरपूस आपण शेंगदाणे भाजून घेतले आणि मिक्सरला जाडसर इथे वाटून घेतलेले आहे। त्यानंतर भाजून घेतलेले तीळ देखील मिक्सरला छान बारीक वाटून घेतले आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत एक वाटी किसून घेतलेला गूळ। तर गूळ आणि तीळ छान एकत्र करून पुन्हा मी मिक्सरला छान वाटून घेतलं आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहे। तर हाताच्या साहाय्यानेच आपण छान हे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि तूप किंवा तेल न वापरता, पाक न करता देखील हे अगदी झटपट असे झाड लाडू आपल्याला आता वळून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता तेला तुपाचा हात न लावता किंवा पाक न बनवता किती झटपट असे छान हे लाडू आपण बनवलेले आहे। किती छान असा लाडू वळून तयार झालेला आहे। तर तुम्ही देखील हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा। संक्रांत येत आहे, संक्रांतीला तिळगुळाचे लाडू आपण बनवतच असतो, तर अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवा। झटपट बनणारी ही तिळगुळ लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचे लाडू देखील छान बनले होते का। आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, छान छान कमेंट करा. तुमच्या छान छान कमेंट मला नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन ये येण्याला प्रोत्साहित करतं. तर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.